Maza Maharashtra न्यूजच्या भगवान शंकर श्रावण विशेष भागाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ. गोकुळची दर्जेदार उत्पादने.
या शिवमंदिरात भाविकांना भव्य शिवलिंग आणि 11 मारुतींचं एकत्रित दर्शन घडतं. कोल्हापुरातील प्राचीन शिवमंदिरांपैकी एक असणारं उत्तरेश्वर पेठेत वसलेलं श्री उत्तरेश्वर महादेव मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं असणारं श्री महादेवांचं भव्य शिवलिंग, ज्याची उंची तब्बल 5 फूट 3 इंच असून रुंदी 5 फूट इतकी आहे. एवढं मोठं शिवलिंग दुर्मिळच पाहायला मिळत असल्यामुळं इथं भाविकांची नेहमी मांदियाळी पाहायला मिळते. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे श्री महादेवांचं संपूर्ण कुटुंब एकत्र पाहायला मिळणं. शिवलिंगाच्या उजव्या बाजूला गणपती, डाव्या बाजूला पार्वती, समोर नंदी तर मागे श्री महादेवांचं तैलचित्र पाहायला मिळतं. मंदिराच्या बाहेरील सभामंडपात 11 मारुतींचे लहान खुरे मंदिर आहे. मंदिराच्या मागील बाजूला खूप वर्षांपूर्वीचा दिमाखदार पिंपळ वृक्ष या मंदिराच्या इतिहासाचा साक्षीदार आहे. या मंदिराचा इतिहास सांगणारा एक लेख 2001 साली प्रसिद्ध झाला होता. त्यात म्हटलं होतं की हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं असून चालुक्य राजा पुलकेशी यांनी इसवी सन 610च्या सुमारास हे मंदिर उभारलं. हे संशोधन कैलासवासी ग. ह. खरे या प्रसिद्ध इतिहास संशोधकांनी मांडलेलं आहे, असंही त्या लेखात नमूद केलं आहे. असं म्हणतात की शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी नेहमी उत्तर दिशेला वाहतं, म्हणूनच या जागेचा संबंध उत्तर या दिशेशी जोडला गेला आणि शिवलिंगाचं नावच श्री उत्तरेश्वर पडलं. या मंदिराची सेवा उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळ करतं. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा बांधण्यात येते. मंदिरात महाशिवरात्री, त्र्यंबोली उत्सव, गणेशोत्सव तसेच अनेक सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. हे मंदिर जणू कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक इतिहासाचा जतन केलेला ठेवाच आहे. MAZA MAHARASHTRA न्यूजसाठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.